सूरत पे नजारा, पानी का आया है मौसम. एक नंबर, पाणीच पाणी. नदीची पातळी खूबसूरत वाढलेली, मस्त अशी. शिंगणापूर बंधारा. नाद करायचा नाही पाण्याचा, नाद करायचा. जोरदार पावसाची हजेरी, मुसंडी. खूप सुरत असा पाऊस झालेला आहे. नदीची पातळी वाढलेली आहे पाण्यामध्ये. पाणी उकळी कसं आहे, चहा चहा उकळल्यावर उकळी, चहाला उकळी फुटल्या का पाण्याला उकळी फुटल्या. खूप असा पाऊस झालेला आहे. निसर्ग हिरवागार दिसत आहे मस्तपैकी. एन्जॉय करा मित्रांनो. नवीन पाण्याचा आनंद घेण्यासाठी या पोहण्यासाठी नदीला. पक्ष्यांसारखा, पक्षी कशी नवीन पाण्याचा आनंद घ्यायला तसं आपण पण घेऊया. ओके, लाईक अँड शेअर.
आनंद पाण्याचा पोहण्यात.
Thank you.
पक्षी कसा आनंद घ्यायला, नाद करायला नाही. जबरदस्त खुश खुश. नवीन पाण्याचा आनंद, कसे खुश झाल्यात पक्षी. आपण पण मित्रांनो असं खुश होऊन झाडे लावायची, भरपूर झाडे लावायची, तरच आपण पण उन्हाळ्यात वारं छान सावली मिळाल्या खुश होणार. नाही झाडं लावलं तर खुश होणार नाही का? काय उन्हाळा काय उन्हाळा असं म्हणायला लागणार. लक्षात ठेवा, झाडे लावा, झाडे जगवा.
मस्त मित्रांनो, नवीन पाण्याला आंघोळ करून खूप छान सुंदर असा मन प्रसन्न झालेलं आहे. नदी फुल भरलेली आहे आमची शिंगणापूर नदी. मस्त. तुम्ही पण नवीन पाण्याचा अनुभव घेण्यासाठी या नदीला पोहण्यासाठी मित्रांनो, मस्त वाटते, स्वच्छ सुंदर. आणि या पावसात प्रत्येकाने कमीत कमी 2 तर झाडे लावा प्लीज मित्रांनो. Okay, thank you so much. सर्वांची साथ अशीच असून द्या. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करत जावा. आणि काय तुम्हाला आणि काय मला सुचवायचं असेल तर अवश्य सुचवा. आम्हाला काय राग वगैरे काय येणार नाही. आणि सगळ्यांनी हसत खेळत निसर्गाचा आनंद घ्या. सगळे सुखी व आनंदात राहा. आरोग्यात धनसंपदा सर्वांची राहून दे हीच इच्छा आहे. आज आमचा मित्र कोळी आलेला होता आमच्या संगी.
Vijay Mardane
मस्त वाटलं भावा. आज मस्तपैकी ज्योतिबाचं पण दर्शन झाले मित्रांनो. नदीसनं आंघोळ करून आल्या मस्त असं गावातील देवांचं दर्शन घेतल्या मन प्रसन्न वाटतं.
ज्योतिबा.
विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल रुक्माई विठ्ठल. आपल्या गावातील मंदिराचं दर्शन घेण्यासाठी एक नंबर मस्तच. हा आनंद वेगळाच असतो मित्रांनो. जेव्हा आपण नदीला आंघोळ करून आपल्या गावातील मंदिराच्या पहिले दर्शन घेतोय, हा आनंद एक नंबर, मन प्रसन्न वाटते.